केएसए ग्रामीण फुटबॉल लीगमध्ये गडहिंग्लज युनायटेडचे सलग तिसऱ्या विजयासह वर्चस्व. संयुक्त भीमनगर फुटबॉल क्लबने काळभैरी रोड फुटबॉल क्लबवर चारास एक अशी सहज मात. गडहिंग्लज शिवराज महाविद्यालयाच्या मैदानावर रंगलेल्या सामन्यामध्ये खेळाडूंची चुरस. गडहिंग्लज येथे कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशनतर्फे सुरू असलेल्या ग्रामीण फुटबॉल लीगमध्ये गडहिंग्लज युनायटेडने सलग तिसरा विजय मिळवत हॅट्रिक पूर्ण केली. तसेच संयुक्त भीमनगर फुटबॉल क्लबने काळभैरी रोड फुटबॉल क्लबवर चारास एक असा सहज विजय मिळवला. या स्पर्धेचे आयोजन गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनच्या वतीने करण्यात आले असून सामने शिवराज महाविद्यालयाच्या मैदानावर खेळवले जात आहेत. पहिल्या सामन्यात गडहिंग्लज युनायटेड अ संघाने आपल्या ब संघावर चारा शून्य असा विजय मिळवत स्पर्धेत निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केले. सिद्धार्थ दड्डीकरने पहिला गोल करत संघाचे खाते उघडले. त्यानंतर सतराव्या मिनिटाला अवधूत चव्हाणने दुसरा गोल करत संघाला दोन शून्य अशी आघाडी मिळवून दिली. मध्यंतरानंतर सिद्धार्थ दड्डीकरने संघाचा तिसरा गोल नोंदवला. पन्नासाव्या मिनिटाला सौरभ मोहितेने चौथा गोल करत संघाच्या विजयावर शिक्कामोर्तब केले. दुसऱ्या सामन्यात संयुक्त भीमनगर फुटबॉल क्लबने केबीआर संघाला चारास एक ने पराभूत करत आपली आगेकूच कायम ठेवली. दहाव्या मिनिटाला केबीआरच्या बचावपटूमध्ये झालेल्या गोंधळामुळे स्वयंगोल नोंदवत भीमनगरने एका शून्य अशी आघाडी घेतली. त्यानंतर बावीसाव्या मिनिटाला सौरभ हुलसारने मैदानी गोल करत भीमनगरची आघाडी दोन शून्य केली. मध्यंतरानंतर साठाव्या मिनिटाला प्रशांत सलवादेने भीमनगरसाठी तिसरा गोल नोंदवला. चौसष्टाव्या मिनिटाला केबीआरच्या सुयोग मानेने गोल करून संघाला संधी मिळवून दिली. मात्र लगेचच पासष्टाव्या मिनिटाला बाळाप्पा हुलसारने आणखी एक गोल करत भीमनगरच्या चारास एक अशी दणदणीत विजयावर शिक्कामोर्तब केले. गडहिंग्लज युनायटेड ब संघाचा हा सलग दुसरा पराभव ठरला. काल नऊ फेब्रुवारी झालेल्या सामन्यात त्यांनी संयुक्त भीमनगरला कडवी झुंज दिली होती. मात्र आजच्या सामन्यात त्यांना पुन्हा हार पत्करावी लागली. केबीआर संघालाही सॉकर ट्रेनिंग संघाकडून झालेल्या पराभवानंतर संयुक्त भीमनगरकडून दुसऱ्या पराभवाला सामोरे जावे लागले. उर्वरित चार सामने पुढील आठवड्यात खेळवले जाणार आहेत. गडहिंग्लज परिसरातील फुटबॉल प्रेमींसाठी ही स्पर्धा प्रचंड रोमांचक ठरत आहे.